नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघातील अपक्ष उमेदवार सागर रवींद्र कोल्हे यांना मतदारसंघातून शिक्षकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. मी शिक्षक म्हणून कार्यरत असून शिक्षकांसाठी शिक्षकच आमदार असणं गरजेचं आहे. मला शिक्षकांच्या प्रश्नांची जाणीव असून विधान परिषदेत आवाज उठवून मी ते प्रश्न सोडवेल. त्यासाठी मला पसंती क्रमांक 1 देऊन विजयी करावे, असं आवाहन सागर कोल्हे यांनी केलं आहे.
नमस्कार, मी सागर रवींद्र कोल्हे, शिक्षक मतदारसंघासाठी 10 क्रमांकाचा उमेदवार असून मी स्वतः शिक्षक असल्याने मला शिक्षकांचे प्रश्न चांगल्या प्रकारे माहिती आहे. मित्रांनो, विधान परिषदेमध्ये आपला आवाज उठवण्यासाठी शिक्षक प्रतिनिधी त्या ठिकाणी असणं आवश्यक आहे. शिक्षकांसाठी 2005 नंतरची पेन्शन योजना, त्याचप्रमाणे टप्पा वाढ हे प्रश्न माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. आपला आवाज विधान परिषदेमध्ये उठवण्यासाठी मला प्रथम क्रमांकाचा पसंती क्रमांक द्यावा अशी मी तुम्हाला विनंती करतो.